शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण गोटमगाव बुद्रुक येथील शेतकरी संजय धांद्रे यांच्या शेतामध्ये आज आपण आहोत. आपण मागे बघू शकतात, माझ्या मागे काकडीचा असा सुंदर प्लॉट आहे. काकडी लागवडीकडे संजय धांद्रे हे पहिल्यांदाच वळलेले आहेत. ते गेले वीस वर्ष टोमॅटो पिकाची लागवड करतात. भाजीपाला पीक हे प्रत्येक वर्षी ते करतात आणि नाविन्यपूर्ण बदल हे त्यामध्ये ते वेगवेगळे करत असतात. तर पहिल्यांदाच केलेला काकडी लागवडीचा प्रयोग आणि तो कसा यशस्वी करून दाखवला याविषयी आपण आज त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. काका, आपण पहिल्यांदाच यावर्षी काकडी लागवड केलेली आहे, तर आपण आपल्या शेतकरी बांधवांना काकडी लागवडीचं संपूर्ण नियोजन आणि त्याचे एकूण समजा खताचे डोस आणि त्याची कशी लागवड केली, कोणत्या महिन्यापासून आपल्या पिकाची लागवड होऊन कधीपासून पीक सुरू झालं याविषयी संपूर्ण माहिती द्यावी.
तर मी दोन हजार तेवीसमध्ये पहिले टमाट्याची लागण घेतली. तर वीस वर्षापासून टमाटे लावित असताना मी आंतरपीक म्हणजे टमाटे अर्ध्या भागी आल्यानंतर त्याच्यात आंतरपीक म्हणून काकडी या पिकाची निवड केली. तर मला टमाट्यापेक्षा काकडी हे पीक एकदम योग्य वाटलं आणि टमाट्यापेक्षा जास्त पैसे मला काकडी या पिकात भेटले. आणि दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा मी काकडी आणि त्याच्यात आंतरपीक म्हणून कोथिंबीर घेतली. आणि आता दोन हजार चोवीसमध्ये मी काकडीसाठी स्पेशल काकडी प्लॉट केला. तर सर्वप्रथम डबल नांगरट केली मी शेताची. त्याच्यानंतर सात टारलं शेणखत टाकलं आणि रान तयार करून घेतलं आणि बेड वगैरे टाकली, मल्चिंग टाकलं त्याच्यावर आणि मल्चिंगवर मी काकडीची लागवड केली.
तर काका, मला हे सांगा, ह्या काकडीच्या लागवडीसाठी आपण अंतर किती ठेवलेलं आहे?
अंतर मी ना साडेचार बाय दोन अंतर ठेवलेलं आहे.
साडेचार बाय दोन.
दोन.
साडेचार बाय दोन वरच आपण ड्रीपच्या नळ्या पण अंथरलेलं आहे.
हो.
साडेचार बाय दोन हे लागवडीचं अंतर आहे.
तर लागवड मी साधारण एकवीस मेला केली होती. तर माझी काकडी ही एक जुलैला चालू झाली. तर चालू झाल्यानंतर त्याच्यावर बऱ्याच फवारण्या घेतल्या आणि लिक्विड खतं दिले. त्यानंतर एक जुलैला चालू झाली तर आत्तापर्यंत मला काकडीचे एक जुलै ते आज एकोणावीस जुलै तर सातशे कॅरेट निघले. आणि माझी अपेक्षा आहे अजून की एक हजार कॅरेट निघले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तर माझी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे की आपण पारंपरिक पीक न घेता योग्य पद्धतीने पीक घेऊन निश्चितच आपल्याला दोन पैसे भेटतील अशी माझी अपेक्षा.
आणि आपण समजा सातशे कॅरेट म्हणतो तर तुमचे प्रत्येक दिवशी साधारणतः किती कॅरेट निघताय आता ह्या सव्वा एकर क्षेत्रामध्ये?
हो. माझे प्रत्येक दिवशी सत्तर ते ऐंशी कॅरेट रोज निघत आहे.
आणि आता सध्या मार्केटचा दर कसा मिळतोय तुम्हाला?
आता तीनशे साडेतीनशे रुपये दर भेटतोय मला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की अत्य अत्यंत कमी दिवसामध्ये म्हणजे त्यांनी मे महिन्यामध्ये मेच्या शेवटच्या आठवड्यात लागवड केली आणि जुलैच्या पहिल्या एक तारखेपासूनच पीक सुरू झालं. म्हणजे साधारणतः चाळीस ते बेचाळीस दिवसानंतरच काकडी पीक हे आपलं हातात यायला सुरुवात होते. आणि निसर्गाचे साथ आणि व्यवस्थित नियोजन असेल तर कशा पद्धतीने आपण व्यव चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो हे आज आपण यांच्याकडून ऐकून घेतलं. आता साधारणतः हा प्लॉट आपला किती दिवस चालेल अजून?
अजून तरी एक महिना चालला पाहिजे असं माझ्या अपेक्षा आहे.
म्हणजे आतापर्यंत साधारणतः सातशे कॅरेट निघालेले आहेत आणि अजूनही एक महिना हे पीक आपलं त्यांच्या हातामध्ये उत्पन्न सहित असणार आहे. तरी जवळजवळ म्हणजे तुम्हाला याच्यानंतर अजून किती कॅरेट निघू शकता?
अजून माझी एक हजार कॅरेटची पुढे अपेक्षा आहे.
म्हणजे जवळजवळ पन्नास गुंठे क्षेत्रामध्ये सतराशे ते अठराशे कॅरेट या काकडी पिकाचे मिळणार आहे. आता लागवडीसाठी आपल्याला एकूण खर्च किती झालाय आतापर्यंत आणि
माझा एकूण खर्च एक लाख पंचवीस हजार रुपये झालेला आहे आतापर्यंत.
आणि अपेक्षित उत्पन्न खर्च वजा जाता आपल्याला किती उत्पन्न अपेक्षित आहे?
मला अपेक्षित पण अडीच ते तीन लाखापर्यंत माझं अपेक्षित उत्पन्न आहे.
खर्च वजा जाता
खर्च वर जातो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, साधारणतः एक ते सव्वा लाखापर्यंत त्यांनी खर्च केलेला आहे आणि खर्च वजा जाता त्यांना अडीच ते तीन लाखाचं उत्पन्न हे अपेक्षित आहे. म्हणजे साधारणतः तीन महिन्याच्या पिकामध्ये एक तीन लाखापर्यंत नफा या भाजीपाला काकडी या भाजीपाला पिकामध्ये आपण घेऊ शकतो.
हो,
कमी दिवसामध्ये येणारं पीक, आपल्याकडे पाण्याची सुविधा शेततळं की विहिरीची?
विहिरीचीच
विहिरीची. आणि ठिबक सिंचनाचा वापर केला, ठिबक सिंचनाचा आपण बघू शकता, ठिबक सिंचनाचा वापर केल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने आता ह्या वर्षीची दुष्काळी परिस्थिती काही सगळ्यांपासून लपलेली नव्हती, कोणाकडेच उन्हाळ्यामध्ये पाण्याची उपलब्धता नव्हती, पण ठिबक सिंचनामुळे पन्नास गुंठे क्षेत्र तरी ते ओलिताखाली आणू शकले.
ठिबक सिंचन.
आणि पावसाळ्यानंतर आता पावसाळा सुरू झाल्यामुळे पाण्याची तेवढी आवश्यकता नाहीये, पण जे जैविक खतं आहेत किंवा मग वेगवेगळ्या स्लरी आहेत त्या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून देत असल्यामुळे आपण बघू शकता की किती अतिशय सुंदर असा हा प्लॉटचा व्यवस्थापन आहे. आणि फुलांची कळ्यांची सेटिंग जर बघितली तर अतिशय चांगल्या प्रकारे आता हा प्लॉट सध्या स्थितीमध्ये आहे आणि अजून एक महिना याचं भरघोस असं उत्पन्न मिळणार आहे. कीड आणि रोगाच्या नियंत्रणासाठी जर आपण सांगितलं, तुम्ही काही जैविक किंवा सापळे फळमाशीचे ट्रॅप आपण वापरले होते का, त्याबद्दलही आमच्या शेतकऱ्यांना सांगावं.
हो हो वापरले. मी फळ म्हणजे सुरुवातीला हे फळमाशीचे आपले ट्रॅप आहे ते वापरले, त्याच्यामुळं जी डंका मारणारी माशी त्याच्यामुळं माझी जी काकडी आज ही पूर्णपणे आपल्याला नाही ना अशी प्लेन दिसती, तर ती पूर्णपणे म्हणजे डंका मारणारी माशी, त्याच्यामुळे माझा खूप मोठा एक फायदा झालेला आहे तिथं फवारणीचा. पुन्हा फा सापळे लावले, त्याच्यानंतर पॅड लावले, पॅडवर जे तुडतुडे थ्रिप्स यायचे त्याच्यामुळं माझा एक फायदा झाला की फवारणी बऱ्याच वाचलेली माझी.
तर शेतकरी मित्रांनो, अशा भाजीपाला पिकांसाठी मोठ्या प्रमाणात फवारणीचा खर्च वाढतो आणि म्हणून शेतकरी पाठ फिरवतात. तर योग्य पद्धतीने सुरुवातीपासूनच जर कीड आणि रोगासाठी जर व्यवस्थित नियंत्रण केलं, सुरुवातीपासून अगदी स्टिकी ट्रॅप म्हणजे आपण चिकट सापळे म्हणतो ते, फळमाशीचे ट्रॅप हे जर आपण वापरले तर मोठ्या प्रमाणात नुकसान टाळता येतं. हेच आपल्याला या प्लॉटकडे बघून आज बघायला मिळतंय. तर सर्व शेतकरी बांधवांनी भाजीपाला पीक करताना असंच व्यवस्थित आणि काटेकोर नियोजन जर केलं तर निश्चितच कमीत कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त आर्थिक फायदा घेता येईल. आता हे काकडी पीक निघाल्यानंतर आपल्या याच्यानंतर दुसऱ्या पिकाचं पण नियोजन असेल तर त्याच्यानंतर आपण या शेतामध्ये का कोणतं पीक घेऊ शकता?
हो, आता मी कांदा पीक घेणार आहे पुन्हा.
म्हणजे म्हणजे भाजीपाला पिकानंतर पुन्हा एकदा नगदी पीक, असं म्हणजे एकाच क्षेत्रामध्ये एका वर्षात लगेच दोन पिकं मिळणार आहेत. तर कमीत कमी दिवसाचं सुरुवातीचं भाजीपाला पीक निवडून टोमॅटोच्या क्षेत्राची लागवड तर अनेक शेतकरी करतातच, पण कधी कधी बाजारभावाच्या किंवा मग मार्केटमध्ये अचानक येणारा खूप मोठ्या प्रमाणात माल, त्यामुळे बाजारभाव कुठे कुठे गडगडलेले दिसतात आणि अनेक शेतकरी तोट्यात जातात. पण वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला जर शेतकऱ्यांनी केला तर निश्चितच बाजारभाव टिकून राहतील आणि कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेणं शक्य होईल. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना आज धांद्रे आपले धांद्रे भाऊ जे आहेत त्यांच्या वतीने आणि कृषी विभागाच्या वतीने देखील आवाहन करते की आपण अशाच नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या पिकांची लागवड करावी आणि जास्तीत जास्त उत्पन्न कमीत कमी क्षेत्रामध्ये घेण्याचा प्रयत्न करावा.